हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 12 एप्रिल, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्याच्या 15व्या तिथीला पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा सुद्धा साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, तर या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त 1 दिवा. त्यामुळे शत्रू घरी येऊन तुमच्या माफी मागेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला हा जो एक दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर तुम्हाला अगदी शक्य असेल तर हा दिवा तुम्ही सकाळी सूर्योदयापूर्वी लावला तरी सुद्धा चालेल, कारण या दिवशी पहा हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वी झाला होता आणि म्हणून जर आपण हा दिवा सूर्योदयापूर्वी लावला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. पण आता ज्यांना शक्य नाही तर त्यांनी सकाळी 12 वाजेपर्यंत लावला तरी सुद्धा चालेल. तर या वेळेमध्ये सुद्धा सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा येत असते आणि म्हणून या वेळेत आपण जर हा दिवा लावला तर आपल्याला या उपायाचं खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. वास्तुशास्त्रानुसार घरात दिवा लावणं हे अतिशय शुभ मानलं जातं. दररोज दिवा लावल्यामुळे सुख समृद्धीचा आपल्या घरामध्ये वास राहतो. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मकता राहते आणि नकारात्मक ऊर्जाही निघून जाते.
तसेच घरात दिवा लावल्यामुळे आनंदी वातावरण राहतं, त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये नेहमी सकारात्मकता राहते आणि जीवनामध्ये यश मिळते. तसेच पैशांची तंगी ही कधीच राहत नाही. ज्या घरामध्ये आर्थिक समस्या सुरू असेल तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही या जागी जर दिवा लावला उद्या चैत्र पौर्णिमेला तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबाचं चारही बाजूने संरक्षण होईल. कुटुंबावर कोणताही वाईट संकट, अडचणी, दुःख येणार नाहीत. सोबतच हनुमानांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील, आलेली लक्ष्मी ही घरामध्ये निघून जात असेल, कुटुंबामध्ये धनदौलत ही वाढत नसेल किंवा आपले शत्रू खूप जास्त झालेले असतील आणि शत्रूचा वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रूंचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी पहा, तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती स्नान हे करण्याला उद्या खूप महत्व आहे. पवित्र नदी असेल जवळपास तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा, नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन, गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तर त्यानं काय होतं तर आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं आणि जर आपलं शरीर पवित्र असेल आणि आपण जेव्हा काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे. वात लावताना त्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे. लाल पिवळ्या रंगाची वात तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. त्या तेलामध्ये तुम्हाला थोडासा शेंदूर टाकायचा आहे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे कोणताही तेल असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये घाला आणि थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी यामध्ये टाकायची आहे आणि चिमूटभर शेंदूर टाकून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमान, विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि देवघरातून हा दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जे ईशान्य कोपरा आहे तर तो बघायचा आहे आणि ईशान्य दिशेला दिव्याची वात करून हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. या दिशेला भगवान हनुमानांचा, रामाचा हा वास असतो. त्यासोबतच या दिशेकडून आपल्या घरामध्ये धनसंपत्ती येत असते. सर्व देवी देवता या दिशेमध्ये निवास करत असतात आणि जर आपण या दिवशी हा दिवा तिथे लावला तर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि साक्षात हनुमानांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. म्हणून असा एक दिवा तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आतच ईशान्य दिशेला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. 12 नंतर दिवा विझला की पुन्हा तुम्ही स्वच्छ करून तो वापरायला घेऊ शकता. वास्तुशास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती एक दिवा लावावा, कारण तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. लक्ष्मी मातेच्या कृपेने घरातील कंगालपणा, दारिद्र्य हे निघून जातं आणि कुटुंबामध्ये धनसंपत्ती ही वाढत जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतील प्रयत्न करूनही तुमच्या आयुष्यातील अडचणी या संपत नसतील तर तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये 4 दिशेला 4 वाती लावायच्या आहेत आणि असा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल घालायचं आहे, थोडासा चेंदूर घालायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे हनुमानांचं किंवा मारुतीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला त्यांच्या समोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या अडचणी अडथळे दूर होण्यासाठी अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जो व्यक्ती अगदी खऱ्या भक्तीने उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या 100% दूर होतात आणि भगवान हनुमानांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर हा उपाय सुद्धा तुम्ही उद्या सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये केला तरीही चालेल. फक्त पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो ईशान्य दिशेला दिवा लावण्याचा, तर तो तुम्हाला सकाळी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.